ऐका ना, तुम्हाला माहिती आहे का, हे घावण आणि चहा कोकणातला एक नाश्त्याचा प्रकार आहे. जसं आपण मोदक खातो तशा पद्धतीनेच हे घावण आणि चहा तिथं सकाळचा नाश्ता असतो कोकणामध्ये. बघा, काही नाही, तांदळाच्या पिठामध्ये पाणी आणि मीठ टाकून असं बॅटर तयार करायचं आणि जे डोश्याचा तवा असतो किंवा घावणचा, त्याला तेल लावून हे पीठ त्याच्यावर टाकायचं आणि छान असं सगळीकडनं पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने घावण तयार करतात बघा. आणि त्याच्यावर असं एक ताट झाकण ठेवायचं 1 ते 2 मिनिटासाठी, जेणेकरून खालची बाजू व्यवस्थित झाली पाहिजे. 1 ते 2 मिनिटांनी हे झाकण काढून थोडंसं तेल त्या साईडला लावून द्यायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण पलटी करतो. हां, आता ही साईड सुद्धा छान करून घेऊया. आणि असं गरमागरम घावन सकाळच्या भारी चहाला एक नंबर बेत आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. बाय.